शिवसेना नेते संजय राऊत यांच्या घराजवळ काही अज्ञात रेकी केल्याचं संजय राऊत यांच्या भांडूप मधील बंगल्याजवळ येऊन बंगल्याची पाहणी केल्याचं आढळून आलं याबाबत मंत्री नितेश राणे यांनी संजय राऊत यांना चांगलाच टोला लगावलाय मच्छर मारण्यासाठी रेकीची गरज नाही तर गुड नाईटचं कॉईल लावावं लागतं असं म्हणत त्यांची खिल्ले उडवली आहे पाहुयात टीव्हीवर काल बातमी बघितली की संजय राजाराम राऊतच्या घरच्या कोणीतरी रेकी केली आता मला पहिल्यांदा अनुभव आहे की मच्छर मारण्यासाठी पण रेकी करायला लागते मच्छर मारण्यासाठी गुड नाईट चा कॉइल लावायला लागतं त्याला रेकी करण्याची गरज नाही कदाचित खिचडी चोर नेमकं कुठे राहतो हे पाहण्यासाठी कोणतरी बाईक को वर आलं असेल की बाबा खिचडी कुठे डिलिव्हर करायची आहे म्हणून एवढं काय तर गांभीर्याने घेण्याची गोष्ट नाही मच्छराला मारण्यासाठी कोण कधी रेकी करत नाही आणि संजय राजाराम राऊतचं महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणामध्ये एवढं हो काही महत्व नाही की त्याला कोणतरी मारण्यासाठी रेकी विकी करेल हे राजाराम राऊतचे हे दोन्ही मुलं ही पहिल्यापासून अशाच कोणीतरी स्वतःच्याच कार्यकर्त्याला उभं करायचं धमक्या द्यायच्या आणि पुऱ्या दिवसाच्या बातम्या करत बसायचं म्हणून ह्या गोष्टीला जास्त काहीच हो महत्व द्यायची गरज नाही आणि एकदमच मच्छराला मारायचं असेल तर आम्ही त्याच्या बंगल्याच्या अवतीभोवती गुड नाईटचे कॉईल लावून टाकू मच्छर जातील संपतील मग एवढा कशाला जोरला मारायची गरज आहे हा हो हो मच्छराच्या मध्ये तिला गेला तेवढाच विषय म्हणून एवढं काय ह्या गोष्टीला महत्व देऊ नका आता शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या सगळ्यांचं महत्व जनतेने संपवलेलं आहे म्हणून एकाने मारल्यासारखं करायचं दुसऱ्याने एकदम जाऊन संरक्षण मागायचं मला या महाराष्ट्रामध्ये एक, एक सा व्यक्ती सांगा जो आपले हात खराब करून घेईल संजय राजाराम राऊत वर काय करण्यासाठी आणि ह्याच्या अगोदर पण तुम्हाला आठवत असेल अशी एक घटना झालेली पोलिसांच्या चौकशीमध्ये नंतर असं कळ हा त्यांचाच कार्यकर्ता होता म्हणून बोलतो कोणतरी चोरी केलेली खिचडी डिलिव्हर करण्यासाठी आले असतील म्हणून ऍड्रेस शोधत असेल की खिचडी चोर कुठे राहतो विषय आहे जास्त महत्व देऊ नका राजकीय आर्थिक फसवणूक केलेले आंदोलक असतात त्यांसाठी वेगवेगळी व्यवस्था शेलमध्ये करण्याची गरज आहे इतकंच नाही तर एआय आणि सीसीटीव्ही सुद्धा यंत्रणा वापरतो कारण का एआय आणि सीसीटीव्ही फुटेज असत तर खूप सामूहिक बलात्कार करणारे आरोपी आता आतमध्ये असते पण त्यांनी हे असं उदाहरणं स्वतःपासून सुरू करायची स्वतः सत्तेमध्ये असताना सी सी टी व्ही डिलीट करण्यासाठी आपले स्वतःचे कारनामे वाचवण्यासाठी सी सी टी व्ही डिलीट करायची आणि सभागृहामध्ये मोठं ए आय आणि सी सी टी व्हीची मागणी करायची पहिलं स्वतःचे जे काही कारनामे आठ जूनला केलेले आहेत त्याचे सी सी टी व्ही फुटेज ज्या दिवशी बाहेर येतील ना तेव्हा ए आयची पण गरज भासणार नाही साहेब आणि सर्व्हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या महाराष्ट्रात हरियाणात भाजपला मोठा यश तर राहुल गांधींचा संविधान बदलाचा मुद्दा मतदारांनी पण ह्याच्यासाठी मेट्रिकच्या सर्वेची काय गरज आहे पंतप्रधान मोदीजी हे देशाचेच नाही भारत देशाचेच नाही जगामध्ये लोकप्रिय असे नेते आहेत म्हणून महाराष्ट्र हरियाणा हे सगळं आमच्या मोदीजींच्याच प्रभावामुळे आज ही सगळ्या राज्यांच्या जनतेनी भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्र पक्षांवर विश्वास टाकलेला आहे याच्यामध्ये मॅट्रिकला शिक, शिक्कामोर्तब करायची गरज नाही जनतेनी त्याच्यावर शिक्कामोर्तब मतदानाच्या माध्यमातून केलेला आहे धन्यवाद